अस्तित्व आहे शब्दांनाही, बोलेल ते घडून येती. पेरलेले प्रत्येक शब्द काही काळाने उगवून येती. अस्तित्व आहे शब्दांनाही, बोलेल ते घडून येती. पेरलेले प्रत्येक शब्द काही काळाने उगवून येती. शब्दाने या घाव होतो मनावरती एखाद्याच्या, हाच शब्द मलम होतो जखमेवरती एखाद्याच्या. शब्दाने या घाव होतो मनावरती एखाद्याच्या, हाच शब्द मलम होतो जखमेवरती एखाद्याच्या. कधी कधी हेच शब्द हवेहवेसे वाटू लागती, कधी हेच शब्द शस्त्रापरी मनावरी घाव करती. कधी कधी हेच शब्द हवेहवेसे वाटू लागती, कधी हेच शब्द शस्त्रापरी मनावरी घाव करती. जपुनी वापर शब्द तू, ते नाही येत परतुनी. जपुनी वापर शब्द तू, ते नाही येत परतुनी. फक्त दिखावा नको वरती, बदल कर आतुनी. डोक्यावरती बर्फ ठेव अन तोंडामध्ये साखर. डोक्यावरती बर्फ ठेव अन तोंडामध्ये साखर. शब्दांना या शस्त्रही म्हणतात, कर जपून याचा वापर. शब्दांना या शस्त्रही म्हणतात, कर जपून याचा वापर. नकोस देऊ शाप तू, आहे शब्दात सामर्थ्य. नकोस देऊ शाप तू, आहे शब्दात सामर्थ्य. तुझ्या चुकीच्या शब्दांनी जीवन होईल सारे व्यर्थ. तुझ्या चुकीच्या शब्दांनी जीवन होईल सारे व्यर्थ. असं नाही की जीभ काळी म्हणून शब्द खरे होती. असं नाही की जीभ काळी म्हणून शब्द खरे होती. प्रत्येकाचे प्रत्येक शब्द जीवनी या अस्तित्व घेती. प्रत्येकाचे प्रत्येक शब्द जीवनी या अस्तित्व घेती. अस्तित्व आहे शब्दांनाही, बोलेल ते घडून येती. पेरलेले प्रत्येक शब्द काही काळाने उगवून येती. अस्तित्व आहे शब्दांनाही, बोलेल ते घडून येती. पेरलेले प्रत्येक शब्द काही काळाने उगवून येती.